काही दुर्ग आपल्याला त्याच्या भौगोलिक रचनेमुळे आणि काही त्याच्या इतिहासाने आपल्याला आकर्षित करतात. ह्या दोघांचा कॉम्बिनेशन म्हणजे प्रबळगड. उत्तर कोकणातील हा दुर्ग त्याच्या मुलुखात असलेल्या पनवेल, कल्याण या प्राचीन बंदरावर नजर ठेवण्यासाठी बांधला असावा.
आपल्याला बघा इथे मेलेल्या अवस्थेमध्ये विंचू भेटलेला आहे. असे इथे बरेचसे सरपटणारे प्राणी आहेत. छत्रपती शिवरायांच्या अगोदर ह्या किल्ल्याचं नाव होते मुरंजनगड, पण जेव्हा शिवरायांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला आणि तात्काळ त्याचं नाव चेंज करून प्रबळगड असं ठेवण्यात आलं. मित्रांनो, आम्ही आलो होतो प्रबळगडाच्या माथ्यावरती आणि फिरता फिरता बघा आम्हाला ऑरेंज कलरचं मशरूम बघायला भेटलं. मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम बघतो.
हा त्याचा पार्टच नाही, हा दगडच वेगळा आहे.
पण तो गोल छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी हर हर. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? स्वागत आहे तुमच्या एकदा नवीन सकाळमध्ये आणि हा मी तुमचा मित्र मितेश म्हात्रे. तर आपण पोचलो आहोत ठाकूरवाडी या गावामध्ये. याच्या अगोदर आपण इथे आलो होतो तेव्हा आपण कलावंतीन दुर्ग केला होता. तर आपल्याला जायचं आहे प्रबळगडाकडे.
काही महिन्या अगोदर आपण कलावंतीन दुर्ग सर केला होता आणि प्रबळगड आपला बाकी होता. आज आपण तोच पूर्ण करण्यासाठी परत निघालो. सकाळी लवकर उठून प्रवासाची पूर्ण तयारी करून ठाकूरवाडीच्या दिशेने निघालो. आज मी एकटाच निघालो होतो. दुर्गावर जाण्यासाठी दोन वाटा आहेत, एक पनवेल आणि दुसरे माथेरान डोंगररांगेतून. माथेरानवाली जरा खिचकट आहे, त्यासाठी मी पनवेलवाली निवडली. पनवेल, शेडुंग फाटा आणि ठाकूरवाडी असा प्रवास केला.
वेबसाईटला दिसतोय हा एक कलावंतीन दुर्ग आणि त्याच्या जस्ट बाजूला जी व्ही आकारची खाच आहे त्याच्या साईडून बघा हा पूर्ण आहे असा प्रबळगड. आपल्याला जायचं आहे तिथेच प्रबळगडला.
ठाकूरवाडीत गरमागरम चहावर ताव मारला आणि निघालो आपल्या प्रवासाला. प्रबलगडापर्यंत जाण्यासाठी चार तासाचा कालावधी लागतो, साधारण दहा ते बारा किलोमीटर पर्यंत. ठाकूरवाडीतून चालताना आपण एक अनोखा अनुभव घेत आहोत. उंचावरून लोंबत आलेले आकाश आणि खाली हिरवीगार वनस्पती यांचे दृश्य आपल्या आत्म्याला एक शांती देत होते.
सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि ऑलरेडी आपल्याला खूप उशीर झालेला आहे. हा प्रवास सर करण्यासाठी ऑलमोस्ट आपल्याला चार तास लागतील, फक्त जायला चार तास आणि यायला पण चार तास. तर तुम्ही अंदाजा लावू शकतात प्रवास एकदम खडतर होणार आहे आणि तितकाच ॲडव्हेंचरसुद्धा होणार आहे.
हवी हवीशी वाटणारी पायवाट आता चांगलीच दमछाक करणारी आहे. तरीही खडकाळ मार्ग चढताना निसर्गाच्या विविध रंगांची आणि सौंदर्याची अनुभूती मिळत होती. सर्वत्र पसरलेल्या हिरवळीतून फुलांचा सुगंध येत होता. पावसाच्या सरींनी जंगलातले वातावरण आणखीनच ताजे आणि निसर्गप्रेमी बनवले होते. वेस्टर्न घाटाचे मनोहर दृश्य आणि जंगलातील निरागस शांतता एक खास अनुभव प्रदान करणारी होती.
पर्यंत हा रस्ता जातो. ठिकठिकाणी तुम्हाला असे कॅन्टीनची सुविधा भेटेल आणि तुम्हाला असे झोपाळे पण भेटतील. इथे आल्यानंतर याचा मनसोक्त आनंद घ्या आणि निवांतपणे आपल्या दुर्गाकडे जावा. कसलीही घाई करू नका. वातावरण एकदम सुंदर आहे, विहंगम दृश्य आहेत, सर्वत्र हिरवगार आहे. तर तुम्ही उन्हाचा वगैरे काहीच टेन्शन घेऊ नका. जर पावसाळ्यानंतर आलात तुम्ही तर तुम्हाला हा असा निसर्गरम्य वातावरण तुम्हाला बघायला भेटेल. बराचसा टप्पा आपल्याला पार करायचा आहे, त्याच्यामुळे आपण एकदम फास्ट जात आहोत. ऑलरेडी चार तासाचा कालावधी लागणारच आहेत. आणि अजून एक आपल्याला इकडे ब्लॉगर मंडळी भेटलेले आहे.
हाय, निलेश जाधव.
हा मित्र, नाव काय तुझं? निलेश जाधव. यांच्या पण यूट्यूबमध्ये ब्लॉग बनवतात मटकंदीचे.
हां हां सेम आमच्या दोघांचे सुद्धा सेम कॉन्टेंट आहे.
सेम ना? ओके
तर यांना पण सबस्क्राईब करा आणि मी माझ्या चॅनलवर सुद्धा यांची लिंक देईन. तर चला आपण आपल्या यांचा प्रबळगड आहे आमच्या कलावंतीने, तर चला सोबत निघालो आणि सोबतच ट्रेक कंप्लीट करू.
ओके ओके, रस्ता देऊया पहिले. तर लोकांचा परतीचा प्रवास चालू आहे आणि आपला चढाई ऑलरेडी आपल्याला खूप उशीर झालेला आहे.
आणि आमचा
याच्यामध्ये विलंब लावू नका, कारण की वातावरण एकदम काळपट झालेलं आहे, काळपट. कधी पण पाऊस पडू शकतो. वाटेमध्ये ऑसम नजारे आहेत, मस्त जंगलाचा टप्पा आहे. एक यूट्यूबर भेटला होता मला, बट त्यांचा प्लान आहे ते कलावंतीन दुर्गाला आणि आपण प्रबलगडच्या दिशेने. तर प्रबलगडला जाण्यासाठी बराचशी पायपीट करायला लागेल, बरीचशी. तर आपण जास्त टाइमपास करत नाही. ऑलरेडी माझा फुल डिटेल्समध्ये व्लॉग आहे कलावंतींचा, हा रूट कसं जायचा आहे तो. तर मी जास्त इथे ह्याच्या ह्या ब्लॉगमध्ये जास्त शेअर करत नाही. आणि थकवा एकदम जबरदस्त थकवा लागत आहे.
तर छत्रपती शिवरायांच्या अगोदर इथे बरेच सत्तांनी राज्य केलं. बहमनी सल्तनत, आदिलशाही, निजामशाही, मोगलशाही अशा बऱ्याच सत्ता इथे उलटफेर झाल्या. पण जेव्हा छत्रपती शिवरायांनी हा किल्ला जिंकला, स्वराज्याचा बराच पैसा याच्या डागडुगीवरती करण्यात आला.
शिवरायांनी लहानपणीचा थोडासा काळ या गडावर आश्रय केला होता, त्याच्यामुळे लहानपणापासूनच महाराज या गडाचे महत्त्व जाणत होते. उत्तर कोकणातील हा किल्ला त्याच्या मुलुखात असलेला पनवेल, कल्याण या प्राचीन बंदरावर नजर ठेवण्यासाठी बांधला असावा. किल्ल्यावरील गुहांच्या अभ्यासावरून त्याचा कालखंड बौद्ध कालाशी जोडता येतो. त्याच्यावरील मनुष्यनिर्मित गुहेमुळेच उत्तर कालातील शिलाहार यादव या राज्यकर्त्यांनी त्याला लष्करी चौक म्हणून नाव दिले मुरंजनगड.
तर कलावंतीन दुर्ग आपल्याला त्याच्या भौगोलिक रचनेने आकर्षित करतो, तसंच आपला प्रबळगड त्याच्या इतिहासाने आकर्षित करतो. त्याला भला मोठा इतिहास लाभलेला आहे.
बहमनींच्या काळात या गडाला आकार येत होता. नंतर अहमदनगरच्या निजामांच्या ताब्यात हा दुर्ग गेला. शहाजीराजे निजामशाहीत असताना त्यांनी काही काळ इथे बालशिवाजी व जिजामातेसोबत वास्तव्य केले होते. पुढे सोळाशे छत्तीस मध्ये माहुलीचा तह झाला. त्यात उत्तर कोकण मोगलांच्या ताब्यात गेले आणि मुरंजनवर म्हणजे प्रबलगडावरती मोगली अंमल सुरू झाली. पण प्रत्यक्षात पाहायला गेलं तर तिथे विजापूरच्या आदिलशाहीची सत्ता होती.
तर साधारण आपण दीड तासाची पायपीट केलेली आहे. वाटेमध्ये गणपती बाप्पा आणि मारुतीरायाचं दर्शन झालेलं आहे. अप्रतिम कातळात कोरलेल्या मूर्ती आहेत दोन्ही. दोन्ही मूर्तींना सिंदूर फासलेला आहे आणि यांचाच आशीर्वाद घेऊन आता आपण आपल्या मार्गस्थ होऊया. गणपती बाप्पा आणि मारुतीरायाचं दर्शन घेतलं. थोड्याफार तुटलेल्या काताल कोरीव पायऱ्या आहेत, इतिहासाशी साक्ष देतात ह्या पायऱ्या. बरीचशी आपण चढाई गेली पण अशा पायऱ्या लागल्या नव्हत्या.
प्रबळगड व त्याच्या बाजूला कलावंतींचा सुळका याच्यामध्ये इंग्रजी व्ही आकाराची खाच आहे. माथेरानच्या सनसेट पॉइंट वरून दिसणारा सूर्यास्त याच प्रबलगडाच्या खाचेत होतो. प्रथम इंग्रजांनी प्रबलगडाचा माथेरानसारखे थंड हवेचे ठिकाण म्हणून विकसित करण्याचा विचार केला होता, मात्र पाण्याच्या अभावामुळे तो विचार मागे पडला.
फायनली मोकळ्या मैदानाचं साम्राज्य आणि हा दिसतोय कलावंतीन दुर्ग आणि हा पूर्ण असा प्रबळगड आहे. बघा कलावंतींच्या मानाने किती बळा मोठा हा प्रबळगड आहे. आपली भटकंती तिथेच आहे.
प्रबळगड आणि कलावंतींच्या डोक्यावरून पावसाचे ढग वाहत होते. प्रबलगडाकडे बघताच मन इतिहासात शिरत होतं. अजून आपला बराच प्रवास बाकी होता. ट्रेकिंग करताना मनोबलाची परीक्षा होते, परंतु प्रत्येक वाटेवरून मिळणारे दृश्य आणि निसर्गाचे सौंदर्य मन उत्साही करत होते.
तर फायनली मित्रांनो आपण येऊन पोचलो प्रबलगडच्या पायथ्याच्या गावी, म्हणजे प्रबलमाचीवरती.
प्रबलमाची तसं छोटंसं गाव, कलावंतींचं आणि प्रबलगडचं पायथ्याचं गाव. आपल्या भाषेत बोलायला गेलं तर बेस विलेज. गाव तसं शांत, निरागस, त्याच्यात कामात व्यस्त असलेलं. गावात बरीच पारंपरिक घरे दिसून आली. इथे दोन्ही दुर्गाविषयी सुंदर माहिती दर्शवणारे फलक लावण्यात आले आहेत आणि दुर्गावर जाण्याच्या वाटा सुद्धा दर्शवण्यात आल्या आहेत.
तर आपला प्रवास इथपर्यंत संपुष्टात येतो.
इथपर्यंतच होता
आता मी जातो माझ्या मार्गाला, म्हणजे प्रबलगडच्या दिशेने आणि
आणि मी आता माझ्या दिशेने.
कलावंतींच्या दिशेने. तर मित्रा धन्यवाद, एकत्र दोन तास प्रवासाबद्दल खूप धमाल आली, मजा आली आणि खरोखरच एकदम अप्रतिम शूट केलं तुम्ही.
चला भेटू. हा
तर बघू परतीच्या प्रवासाला भेटला तर नशीब.
चला, हा नशीबच आहे ते तर एक नंबर होईल आपल्यासाठी.
चल, best of luck, best of luck.
चला भेटू, तुम्हाला सुद्धा Thank you.
खरं तर आपल्याला प्रबलमाचीपर्यंत येण्यासाठी दोन तासाचा कालावधी गेला. वाटेत मित्र पण भेटले होते. आता खऱ्या अर्थाने आपला सोलो प्रवास चालू झालेला आहे. आता पुन्हा एकदा आपण एकाकी पडलेलो आहोत. गावातून आल्यानंतर असे दोन रस्ते लागतात. हे बघा, इकडे एक अशी छोटीशी स्टॉल आहे, त्याच्यातून असे दोन रस्ते लागतात. हा रस्ता कुठे जातो काय माहीत नाही, बट त्याच्या जस्ट समोर रस्ता जातोय. आपल्याला लक्षात ठेवायचा आहे प्रबलगडचा हा माथा लक्षात ठेवायचा आहे, पूर्ण डोंगर, तिथूनच रूट हा आपल्याला फॉलो करायचा आहे. बघा, हे दोन रस्ते लागतात, असे दोन रस्ते, तर आपल्याला हा रूट फॉलो करायचा आहे.
परत आपण एकटं पडलो. प्रबळगड वाटेतून आपल्याला खुंकावत असे. रस्ता तसा चांगला मळलेला. अजून माथ्यावर जाण्यासाठी एक ते दीड तासाचा कालावधी लागणार होता.
आता आपल्याला खरे आव्हान आहे ते या जंगलाचे, कारण की या निबिड अरण्यामध्ये आपण सोलोच आहोत. वृक्षवल्ली बऱ्यापैकी गंधाट आहे, दोन्ही साईडहून हिरवगार रान आहे आणि त्याच्यामध्ये आपण फक्त एकटाच बडबडत बडबडत चालत आहोत.
तर ऑलरेडी आपण प्रबलगडसाठी आता एकटेच होतो, पण हे भाऊ भेटलेले आहेत. आणि रस्ता बघा, दोन्ही साईड रूट आहे. इथे पण जसं पाण्याची नाळ आहे, पाणी जातोय. पण तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला जेव्हा कुठल्या तरी दुर्गाकडे आपण जात असाल तेव्हा आपल्याला लँडमार्क नेहमी लक्षात ठेवायचा. असे जागोजागी सुळके, हे बघा दिसतात का सुळके? हे बघा हे सुळके आणि अशा बॉटल्स लावलेल्या असतील, म्हणजे ही आपली दुर्गाकडे जाण्याची निशाणी आहे. तर आपल्याला हा रूट फॉलो करायचा आहे.
आता पायवाट चांगलीच दमछाक करणारी आहे. मार्ग जिवारी लागणारा, छोट्या छोट्या झाडाझुडपातून शरीरातून घामाच्या धारा वाहू लागल्या. शरीर थकण्यास सुरुवात झाली होती.
प्रबलगडाची खरी चढाई चालू झालेली आहे आता. आधी आपण दोन तास आलो होतो, एवढा काय थकवा लागत नव्हता. बट आता आपण जसं प्रबलमाचीवरून प्रबलगडाकडे जात आहोत तसं तसं पायवाट एकदम वरच्या दिशेने आहे, म्हणजे कंटिन्यू चढण आहे. त्या कंटिन्यू चढणी पायानं आपल्याला थकवा लागत आहे, बाकी काही नाही. पूर्ण शरीर ओला चिंब झालेलं आहे, बट वातावरण जबरदस्त आहे. सूर्य कधीपासून नभाआड लपलेला आहे, त्याचं दर्शन काय होत नाही, त्याच्यामुळे गारवात आहे वातावरणात. बट
खडकाल मार्ग ओलांडला आणि येऊन पोचलो कातालकोरी गुफेपाशी. एकेकाळी इतिहासाची साक्ष देत असलेली ही गुफा आज वटवाघूल आणि चिखलाने भरलेली दिसून आली. इथे जास्त काळ थांबणे योग्य नाही. प्रबलगडाचा माथा कधीपासून नजरेसमोर होता, पण तिथपर्यंत आपण पोचतच नव्हतो. वाटेत नवनवीन मित्रमंडळी भेटत होते. आता त्यांच्यासोबत परत आपण प्रवासाला सुरुवात केली. हा ग्रुप कॉलेजचा होता.
प्रबलगडाचा प्रवास चालू आहे. एकदम दयनीय अवस्था झालेली आहे. नाकातोंडामधून जलधारा निघत आहेत, म्हणजे घामाच्या धारा. कंटिन्यू चढत आहोत. बॉडी डिहायड्रेशन खूप जास्त प्रमाणात होत आहे इथे. टप्प्याटप्प्याला थांबून थांबून प्रवास आपण करत आहोत. वाटेत बरेचशी मंडळी भेटत आहेत, अनोखी अन कुठली अनोळखी व्यक्ती भेटत आहेत, शब्द पण फुटत नाही. वाह,
रस्त्यात दगडांचा ढिगारा पडला होता, त्याच्यावरून पाय तुडवत आपण वर जात होतो. पायाचा भुगा झाला, बॉडी थकायला लागली होती. आता प्रवास टप्प्याटप्प्याने सुरू होता. अंगात नवीन ऊर्जा निर्माण व्हावी त्यासाठी काहीतरी करावे लागणार आता.
प्रबलगडाचा माथा कधीपासून दिसतोय, पण हा रस्ता काही संपत नाही. थकवा पण खूप जास्त प्रमाणात लागत आहे. इच्छाशक्ती, ज्या आपल्या भाषा म्हणजे स्टॅमिना, इथे खूप जास्त प्रमाणात पाहिजेत. आता आपण हा स्टॅमिना कशा पद्धतीने जनरेट करूया? बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी. महाराजांचं नाव घेतलं आणि मनामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण झाली. तर असाच प्रवास आपल्याला पुढे पुढे करत जायचा आहे.
महाराजांचं नाव घेतलं आणि येऊन पोचलो गडाच्या उद्ध्वस्त प्रवेशद्वारापाशी.
फायनली अथांग प्रयत्नानंतर प्रबलगडाच्या पायऱ्या, काताल कोरीव पायऱ्याचं दर्शन झालेलं आहे. आणि ही पूर्ण तटबंदी आहे अशी, ही पूर्ण प्रबलगडाची तटबंदी आहे.
त्याला लागूनच गडाची तटबंदी आहे. गडाचा प्रवेशद्वार आता भग्न अवस्थेत उभा आहे, फक्त अवशेष उरले आहेत. काताळ कोरीव पायऱ्याच्या सहाय्याने गडाच्या माथ्यावर प्रवेश केला.
गडमाथा फिरण्यासाठी परत आपल्याला एक नवीन ग्रुप दिसला. पुढचा प्रवास आता त्यांच्यासोबतच.
तर प्रबलगडच्या बाबतीत म्हणायला गेलं तर याचा माथा बऱ्यापैकी विस्तीर्ण आहे. जवळजवळ चार ते पाच तास लागतात संपूर्ण गडमाथा फिरण्यासाठी. तर आता आपण निघालो आहोत कलावंतींचा व्ह्यू पॉईंट बघण्यासाठी, जिथून आपल्याला कलावंतींचा दुर्ग एकदम हुबेहूब दिसेल.
गडमाथ्यावर प्रचंड प्रमाणात धुक्याचं साम्राज्य होतं.
व्ह्यू भारी आला ना.
कलावंतींचा सुलका आपल्याला दिसेल का नाही याचा प्रश्न मनात सतावत राहिला. दहा ते पंधरा मिनिटाची पायपीटीनंतर आपण येऊन पोचलो व्ह्यू पॉइंट पाशी.
इथून आपल्याला दिसेल कलावंतीन दुर्गाचा सुळका, पण प्रचंड प्रमाणावर धुकाचं साम्राज्य आहे. थोडा वेळ वाट बघूया आणि विहंगम दृश्याचा आनंद घेऊया.
कलावंतींचा सुलका धुक्यामध्ये हरवला होता. प्रबलगडाचा घेरा प्रचंड आहे. गडाचा माथा साडेसहा किलोमीटर दक्षिण उत्तर आणि पाच किलोमीटर पूर्व पश्चिम पर्यंत पसरलेला आहे. प्रबलगडाची उंची समुद्रसपाटीपासून पंचवीसशे फूट इतकी आहे. गडमाथ्यावरून बराचसा प्रदेश नजरेसमोर येतो. पूर्वेला उल्हास नदी, पश्चिमेला गडी नदी, दक्षिणेला पाताळगंगा नदी, माणिकगड आणि नैऋत्येला कर्नाळा किल्ला, तसेच जवळच असलेला इर्शालगड सुद्धा आपल्याला नजरेस पडतो.
अशा प्रकारे आपण कलावंतीन दुर्गाचा व्ह्यू पॉईंट बघितला. कुठल्या कुठल्या ऐतिहासिक वास्तू आहेत त्या टिपण्याचा प्रयत्न आपण करूया. आता पूर्णत्र गड हा धुकमय झालेला आहे, समोरचं काही दिसत नाही आहे, फक्त नशीब आपली वाट दिसते.
गडावरती धुकाचं साम्राज्य वाढतच चाललं होतं. अशातच आपल्याला भला मोठा गडमाथा फिरायचा होता. सर्वप्रथम आम्ही निघालो राजवाड्याच्या दिशेने.
तर आपण कलावंतींच्या व्ह्यू पॉईंटपाशी पंधरा मिनिटाची पायपीट केली. सुंदर असं राजवाड्याचं दर्शन झालेलं आहे. बऱ्यापैकी ढासळलेलं आहे. आता त्याची अवस्था बघता एकदम दयनीय आहे. कालांतराने ह्याच्या जे वरचं छप्पर होतं ते छप्परहीन झालेलं आहे. तुम्ही तटबंदी बघू शकता, तटबंदी उत्तम आहे त्याची. प्रॉपर एकदम पूर्वीचा एक आपण एकदम इतिहास काळात आलो याचा आपल्याला भास होतोय.
गडाच्या भव्यतेवरून गडमाथ्यावर तब्बल एका पाठोपाठ चार राजवाडे आहेत. सर्वांची अवस्था सध्या बिकट आहे. हे राजवाडे पाहून असं ध्यानात येते की पूर्वीच्या काळी गडाला खूप जास्त प्रमाणात महत्व असावे. सैन्यांचा राबता पण मोठ्या प्रमाणात असावा.
पहिला राजवाडा बघितला, त्याच्यापासून थोडंसं चाललो फक्त आणि लगेच आपल्याला दुसऱ्या राजवाड्याचे दर्शन होते. त्याची पण अवस्था सेम डिट्टो तशीच झालेली आहे.
सन सोळाशे छत्तीसच्या दरम्यान माहुलीच्या तहानुसार उत्तर कोकण मोगलांच्या अधीन होतं. त्यात मुरंजनगड म्हणजे आताचा प्रबलगड हा सुद्धा सामील होता. पण प्रत्यक्षात पाहायला गेलं तर विजापूरचा आदिलशहाच मुरंजनवरती कारभार पाहत होता. पुढे ही संधी छत्रपती शिवरायांनी साधली, जेव्हा छत्रपतींनी जावळीच्या चंद्रराव मोरेला हरवून जावळी आपल्या ताब्यात घेतली. त्याच वेळी म्हणजे सोळाशे छप्पन मध्ये शिवरायांचा शूर सरदार आबाजी महादेव यांनी कल्याण भिवंडी पासून चेऊल ते रायरीपर्यंतचा सारा मुलूक स्वराज्यात घेतला. तेव्हा मुरंजन स्वराज्यात दाखल झाले. पुढे मुरंजनचे नाव बदलून प्रबलगड असं ठेवण्यात आले.
त्याच्या पाठोपाठ लगेच आपल्याला तिसऱ्या राजवाड्याचे दर्शन होते. नुसती राजवाड्याची लाईन लागलेली आहे इथे. म्हणजे तुम्ही बघू शकतात इतिहासात या गडाला किती महत्त्व होते. जेव्हा पुरंदरचा तह झाला होता तेव्हा महाराजांनी तेवीस किल्ले मोगलांना दिले होते, त्याच्यामध्ये हा प्रबलगडाचा सुद्धा समावेश होता.
पुढे सोळाशे पासष्टच्या दरम्यान पुरंदरचा तह झाला, त्यात प्रबलगडाचा सुद्धा समावेश होता. तेव्हा राजपूत केसरसिंग हाडा हा मोगली सरदार किल्ल्याचा किल्लेदार झाला. कालांतराने पुरंदरचा तह मोडला. मराठे किल्ले परत घेत असताना मराठ्यांशी झालेल्या लढाईत केशरसिंह दारातीर्थ पडला. तत्पूर्वी राजपूत स्त्रियांनी जोहर केला. केशरसिंहाची आई व दोन मुले किल्ल्याच्या जडतीत सापडले. पण महाराजांच्या आदेशानुसार त्यांना सन्मानाने देऊळगावी म्हणजे मोगलांच्या छावणीत पाठवण्यात आले.
जवळजवळ हा लागूनच लगातार चार राजवाडे आहेत.
हा आहे चौथा राजवाडा, त्याची पण अवस्था तशीच आहे.
चारही राजवाडे अगदी मनसोक्त बघितले. वाटेत बऱ्याच ठिकाणी वीरांच्या समाध्या आहेत, त्यांचा नेमका संदर्भ सापडत नाही.
आपल्याला भग्न अवस्थेत श्री गणेशाचं दर्शन झालेलं आहे. आता थोड्या दिवसात गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. पण इकडे गडावरील अवस्था बघा, आता सह्याद्रीच त्याचं मायबाप राहिलेलं आहे. सर्व पत्र उडलेले आहेत, कारण की इकडे जास्त प्रमाणात हवा येते, पाऊस येतो, त्याच्या कारण हा अशी दयनीय अवस्था झालेली आहे. तर मित्रांनो, आता आपण आहेत गणेश मंदिराकडे. गणेश मंदिराकडे झिरो मीटरला. पुढे असेल तलाव पन्नास मीटरवरती, नंतर बोरीची सोंड नऊशे मीटरला, पुढे गेल्यानंतर दरवाजा आहे साडेआठशे मीटरला आणि नंतर काळा बुरुज आहे सतराशे मीटरला.
पन्नास मीटर वरती तलावाचं दर्शन झालं. पाण्याची पातळी बऱ्यापैकी आहे. इथून काळाबुर्जापर्यंत जाण्यासाठी एक ते दीड तासाचा कालावधी लागणार होता. त्यात मोठे आव्हान होते ते या झाडाझुडपांचे. वाटेत बऱ्याच ठिकाणी माहिती दर्शविणाऱ्या पाट्या लावल्या आहेत. इथून एक रस्ता बोरीच्या सोंडेकडे जातो.
तर गडाचा घेराव बऱ्यापैकी विस्तीर्ण आहे. आम्ही कधीपासून नुसतं चालतच आहोत, पायवाटा तुडवत तुडवत जात आहोत.
इथून एक वाट इर्शालगडाकडे जाणारी आहे. तिथे आपल्याला दरवाजाचे अवशेष बघायला मिळतात. जे ट्रेकर्स रेंज ट्रेक करतात ते प्रबळगड ते इर्शालगड असा ट्रेक करतात. वाटेत चुन्याने भरलेल्या बुरुजाचे दर्शन झाले. पूर्वीच्या काळी बांधकामासाठी वापरला जाणारा मसाला म्हणजे हा चुना, ह्याचे हे उत्तम उदाहरण.
अथांग प्रयत्नानंतर पाण्याच्या टाक्याचं दर्शन झालेलं आहे. कधीपासून मी वाट बघतो, पाण्याच्या टाक्या येत नाही येत नाही, बट दर्शन झालेलं आहे आता.
चुन्याच्या बुरुजापासून काही अंतरावर पाण्याच्या टाक्या आहेत. पाणी सध्या पिण्यायोग्य आहे.
फायनली मित्रांनो, आम्ही पोचलो आहोत आता काळा बुरुजापाशी. हा आहे पूर्ण ढासळलेल्या अवस्थेमध्ये काळा बुरुज. बरीचशी पायपीट केली. साधारण आम्ही दहा वाजता प्रवासाला सुरुवात केली होती. वाजलेत भाऊ?
आता वाजले तीन बत्तीस.
तीन बत्तीस झाल्यात. म्हणजे तुम्ही याचा अंदाजा लावू शकतात की प्रबलगडच्या दरम्यान मला किती टाईम झाला असेल. तर मित्रांनो, मी जेव्हा घरातून निघालो होतो तेव्हा सोलो चालू होतो, पण सह्याद्रीची किमया बघा, हे दोन भाऊ भेटले, ते पण सोलो चालू होते आणि नंतर हे चार भाऊ भेटले आम्हाला.
हॅलो.
तर असा मिळून आमचा सात जणांचा ग्रुप झाला. तरी ही आपली सह्याद्री आहे, ते आपल्याला कधीच एकटं सोडत नाही, याचं रखरखतं उदाहरण आहे.
काळा बुरुजावरून आपल्याला इर्शालगड आणि मोरबे धरण नजरेस पडतो. पण सध्या वातावरण अतिशय दुःखमय होतं. थोडा वेळ धुक्यांचा आनंद घेतला आणि निघालो परतीच्या प्रवासाला.